ज्या मतदारांची नावे गहाळ होण्याची चौकशी करा अशी असं भाजपाच्या शिष्टमंडळाने सांगितलेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेत हे त्यांनी सांगितलंय. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्राद्वारे हे सगळं सांगितलंय. मतदारांची नावे गहाळ होण्याची चौकशी करा, भाजपाच्या शिष्टमंडळाने घेतली केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट.
निवडणुकीमध्ये, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान केलं त्यातली बरीचशी नावं दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या वेळेला गहाळ झाली, कमी झाली, त्यांना मतदानाचा अधिकार बजावता आला नाही आणि त्यामुळे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये गहाळ झालेली, कमी झालेली जी नावं आहेत ती कशामुळे कमी झाली, ती कोणाच्या आदेशाने कमी झाली, ती परत कशी मिळवता येतील, या सगळ्याची चौकशी करून त्यांना सुद्धा मतदान करण्याची संधी मिळावी या पद्धतीचं निवेदन केलं आणि त्याबद्दल आयुक्त हे सकारात्मक होते.